आला का रे विशाल? राजा, तू रोज लायब्ररीत येतं, रोज अभ्यास करतं.
बाबा रोज शेतात काम करतात. ते म्हणतात तू जर नोकरीवर लागला ना तर आपलं सगळं ठीक होईल, म्हणून मी रोज अभ्यास करतो.
वा वा, व्हेरी गुड, करत राहा.
हम्म, हम्म. काय रे, तुम्ही काल अभ्यास न करता रात्रभर सूरजची बर्थडे पार्टी सेलिब्रेट केली? अरे पांडुरंगा, अरे यायले सद्बुद्धी दे रे. अरे तुम्ही आता अभ्यास करसान तर पुढचं आयुष्य सुखकर जाईन. अभ्यास करा मंदबदक पागल. हम्म.
विशाल, आपण बाहेर जायचं कॉफी प्यायला.
ए पोरी, मला क्रांतिकारी चळवळ वाचायची आहे, त्याच्याशिवाय काय चळवळ होणार नाही आहे माझ्या आयुष्यात.
अरे पण आपल्यात चळवळ होऊन नाही राहिली, त्याचं काय?
अरे पोरी, मला माझ्या ध्येयावर लक्ष केंद्रित करू दे. एक वेळा मी सक्सेस झालो की मग पाय तुला कुठं कुठं फिरवतो, तोपर्यंत डिस्टर्ब नको करू.
विशाल, मी तुला मस्त एक रील पाठवली पाय.
Don't disturb me मॅनरलेस माणूस. मी माझा स्क्रीन टाइम कमी केलेला आहे, अभ्यासावर लक्ष केंद्रित कर.
विशाल, तुझा आयडियल कोण आहे रे?
हम्म.
विझलो जरी आज मी हा माझा अंत नाही, पेटेन पुन्हा नव्याने हे सामर्थ्य नाशवंत नाही.